आप देख रहे हैं Good Morning Aurangabad News. आपको हमारी वीडियो पसंद आए तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करिए, बेल आइकन को दबाना ना भूलें।
महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक. आज मी सिद्धार्थ गार्डनचा पाठीमागचं साईडमध्ये आहे. यापूर्वी या ठिकाणी उभं राहण्यासारखं पण परिस्थिती नव्हतं आणि खूप घाण वास यायचं आणि आपण महानगरपालिकेतर्फे सिद्धार्थ गार्डनमध्ये 4 MLD म्हणजे 40 लाख लिटरच्या ट्रीटमेंट प्लांट बसवल्यामुळे आज जे पाणी तुम्ही बघताय ते वाहत आहे. हे पाणी मी थोडा चेक करून बघणार आहे आणि हे सर्व काम शक्य झालं सुरेश सावंत सारखा भरपूर मुलं सकाळी 6 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत काम नदीमध्ये काम करतात आणि आपले असदुल्ला खान, त्याला आम्ही प्रेमाने असदुल्ला खान म्हणतो, की त्यांचं कठोर परिश्रम आहे, त्यामुळे हा शक्य झाला. आता मी पाणी दोन प्रकारची तिथं ट्रीटमेंट प्लांट आहे, एक टर्शरी आहे आणि एक सेकंडरी आहे. आता हे सेकंडरीचं पाणी आहे. अशा प्रकारची क्वालिटी आहे, त्याला वास बिलकुलच नाही आहे, परंतु हा टर्शरीचं पाणी सोडलेले आहे. हे बघा, एकदम ते क्वालिटीच्या मध्ये पाणीच्या रंगामध्ये खूप फरक आपल्याला जाणवतो. एकदम इथं याच्यामध्ये थोडं गढूळ आहे, हे टर्शरी असल्यामुळे ते ट्रान्सपरंट आहे, त्याचा पण बिलकुल वास नाही. आपल्याला कल्पना पण नसेल की तुम्ही घरामध्ये फ्लश केलेला टॉयलेटचं पाणी आम्ही ट्रीट करून सिद्धार्थ गार्डनच्या पाठीमागच्या साईडमध्ये अशा प्रकारचं पाणी आज आपण ट्रीट करून काम नदीमध्ये सोडतो. हे सर्व शक्य झालं सावंतसारखा असे भरपूर महानगरपालिकेचे कर्मचारी आणि तसेच असदुल्ला खान जे आमचे खाम नदीसाठी OSD आहे, त्यांच्यामुळे हा शक्य झाला. Thank you very much.